तर नमस्कार काय, जय श्रीराम. मी Dhiraj patil तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर काय आता तुम्हाला पण माहिती आहे, सणांचा सीझन आहे, श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपला एक सण सर्वांचा म्हणजे आमचा मुलांचा आवडीचा तो म्हणजे गोकुळाष्टमी, दहीहंडीचा सण. आता दोन ते चार दिवसांवरच दहीहंडी आहे आणि आपल्या इथे तुम्हाला पण माहिती आहे मुंबई आणि ठाण्यामध्ये दहीहंडीचे कॉम्पिटिशन असतात, प्रो गोविंदा, xpert govinda आणि इतर म्हणजे अजून भरपूर कॉम्पिटिशन वगैरे भरवतात विविध म्हणजे पथकांसाठी आणि ट्रॉफी वगैरे असते. तर मग तशाच कॉम्पिटिशनसाठी आज मी चाललो आहे आपल्या मित्रांसोबत xpert govinda. तर xpert गोविंदाचं कॉम्पिटिशन आहे आपल्या मीरा रोडला, तर तिकडे चाललो आहे माझ्या मित्रांसोबत, मित्रांचा पथक आहे त्यांच्यासोबत. तर या ब्लॉगमध्ये आपण जाऊया, दहीहंडीचं कॉम्पिटिशन वगैरे बघूया आणि एन्जॉय करूया मित्रांसोबत जाऊन. तर चला आता पोहोचतोय मी मित्रांच्या इथं आणि त्यांच्यासोबत आपण जाऊया आणि राहा कंटिन्यू आता ब्लॉगमध्ये तुम्ही जरा या. काही तयारी पूर्ण चालू आहे निघायची, बेल्ट वगैरे सर्व घेतात आणि सर्वांची तयारी चालू आहे. मित्र वगैरे आपले जमले सगळे बघा. आन बान शान मंडळाची योगेश गाडेकर आणि आमचा हे मंडळाचे कोच आहेत,
पहिले याला घेऊन सुट्टी मारली आज खास ह्याच्यासाठी प्रॅक्टिस साठी. आपल्याला ब्लॉगर बोलायला बाहेरून कसं
मंडळाचे कोच अल्प्या भाऊ. जय बली की जय, चांग भलं.
आता आम्ही निघालोय जिथं आमची बस आहे तिथे. आणि पाऊस पण आहे आज भरपूर, एवढे दिवस ऊन होता, आज बघा पाऊस आहे.
आज एक्सपर्ट गोविंदाला मचवणार आहे, लिहून घ्या.
हा,
मस्ती ग्रुप नावात असं लिहिणार आहे.
आणि आज एंड टायमावर पाऊस आहे, पण काय नाही, पाऊस असू नंतर काय पण असू, एन्जॉय आपला थांबणार नाही.
खूप पाऊस आहे तरी पण आम्ही चाललोय.
कॉम्पिटिशन. हा, आणि आता बजरंगबलीचं दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला बजरंगबलीचा आणि सर्व आम्ही निघालोय. तर चला जाऊया, बसमध्ये बसूया आणि मग पोचूया जिथे आपलं कॉम्पिटिशन आहे एक्सपर्ट गोविंदाचं तिकडे. या बघा आपली बस आहे ही, जाऊया आता बसूया.
पहिलं बंद, नंतर तुझा ब्लॉग बंद होईल नाही तर.
हा ते ब्लॉगिंग भाव आलेला आहे. काय करा सगळ्यांनी त्याला.
पहिले जागा पकडून घेऊ दे, नाही तर बसायला नाही भेटणार.
आणि मंगळवारी आणि मंगळवारी आणि बसल्या दारी देव देव तुझ्या गट केला, फक्त बोळा घालून माळा सुखात ठेव ग याला. मग कस?
काय आता आम्ही पोचलोय मीरा रोडला, जिथे आपलं कॉम्पिटिशन आहे तिथे. तर आता उतरू बसमधून फटाफट आणि मग जाऊया. तर या
लाडाचा अंडे आमचा.
हा, उतरला उतरला बघा, पहिला नाश्ता चालू आहे सगळ्या मुलांना, कांदा पोहे नाश्ता. कांदा पोहेचा नाश्ता करूया आपण, त्याच्यानंतर जाऊया तिकडे आपला जिथे कॉम्पिटिशन आहे तिथे. आणि बघा आपल्या योगेश भाऊने आपल्याला आणून दिलाय नाश्ता. भाई चम्मच कुठे आहे? हा हा भाऊ बोलतो लिंबू पण आहे, चम्मच पण आहे. योगेशने आपल्याला आणून दिला नाश्ता, सगळ्यात पहिली प्लेट. बघा आता आपल्यासाठी म्हणजे पोरांसाठी सर्वांसाठी टी शर्ट पण आलेत एक्सपर्ट गोविंदाचे. आपला विकी भाऊ तो सगळ्यांना वाटणार आहे टी शर्ट पोरांना एक एक करून, आणि पोरं सगळे तिकडं नाश्ता करतात. आता नाश्ता करून झाल्यावरती आपल्याला जायचं आहे थर लावायसाठी कॉम्पिटिशनसाठी. तर आता या
आत्ताच आम्हाला आपला मस्ती ग्रुप सगळ्या गोविंदांना टी शर्ट वगैरे दिलेले आहेत आणि आम्ही एक्सपर्ट गोविंदाला आलेलो आणि आम्हाला स्वतःवर एवढा विश्वास आहे की आम्ही ट्रॉफी जाताना घेऊनच जाणार आणि आम्ही एवढी मेहनत केलेली आहे, त्या मेहनतीचं फळ आम्हाला नक्कीच भेटणार. जय श्रीराम.
आणि चला आता जाऊया, धिंगाणा घालूया फुल तिकडं. चला.
डायरेक्ट धिंगाणा असा होणार डायरेक्ट.
आणि हे बघा ही टॉपर आहे छोटी आपल्या मस्ती ग्रुपची.
किती वर्षाची आहे मायरा?
किती वर्षाची आहे?
तीन वर्षाची
किती वर्षाची आहे ती?
किती वर्षाची आहे? तीन वर्षाची आहे. बघा चिमुकली एकदम छोटी.
आठव्या थरावरती चढते.
आणि डेअरिंग बघा तिची, आठव्या थरापर्यंत जाते आणि न घाबरता बिंदास एकदम.
मायरा असं करा असं.
मायरा नाव आहे, मायरा.
बॉडी दाखव, बॉडी दाखव.
आणि बघा स्ट्रॉंग गर्ल.
चला. तर स्वामी समर्थ गोविंद पथक या ठिकाणी आहे. आपण त्यांना मोमेंटो आणि कॅश प्राईज देणार आहोत.
ज्या गोविंदा पथकांची आता नावं पुकारली आहेत त्या दोन्ही गोविंदा पथकांचे अध्यक्ष आणि प्रशिक्षक यांनी मैदानात यायचं आहे लवकर.
तो दोस्तों तालियों के साथ स्वागत करते हैं
प्रशिक्षक अध्यक्ष लवकर.
दोन्ही गोविंदा पथकांचे प्रशिक्षक आणि अध्यक्ष मैदानावरती ब- जिथे हेड आमचे रेफरी तिथे जातील आणि दोन्ही संघांचा एक एक प्रतिनिधी प्रतिनिधी या ठिकाणी आपण पाठवायचं आहे.
लवकर.
या वाटतो तितका सोपा अभ्यास नाही आणि म्हणूनच बघा ना, दोन महिने हे सर्व गोविंद आपल्या जागेवर सराव करतात, तर मुंबई म्हणा, ठाणे म्हणा, विविध प्रांतामध्ये जाऊन आपलं कौशल्य दाखवतात आणि आज मीरा भाईंदर या नगरीमध्ये आपण एक्सपर्ट गोविंदा अनुभवतोय.
बिल्कुल सही, बहुत ही अच्छा खेल है और अभी तक पूरी तैयारी के साथ जितने जहां गोविंदा आए हैं, जिन्होंने बहुत अच्छी तैयारी की है, बेस तैयार हो रहा है. बेस फॉर्मेशन के लिए एक मिनट का समय, उसके बाद में काउंट डाउन हो जाएगा.
सिच्युएशन करायचं आहे तर बेस मजबूत पाहिजे आणि ते स्वतः दोन्ही संघांचा मजबूत होण्याच्या मार्गावर आहे.
Five four three two one.
Interesting खेल, फर्स्ट लेयर, उसके बाद में दूसरी लेयर की तरफ बढ़ते हुए खिलाड़ी बहुत तेजी के साथ आगे बढ़ रहे हैं. अपना टावर तैयार करने के लिए, अपनी पावर, अपनी कला दिखाने के लिए ये खिलाड़ी तैयार. श्री बाला गणेश गोविंद पथक नगर राजा, तालियां बज रही हैं, बहुत अच्छा माहौल बना हुआ है. और मनीष, आपको एक बार तो देखिए बॉटम से टॉप जाना है, बॉटम से एक बार तो नीचे आते हुए कोई गलती नहीं करनी.
ते आणि त्यानंतर मग जिंकायचंय, तरच तुमचा तो अटेम्प्ट हा यशस्वी समजला जाऊ शकतो आणि दोन्ही संघ चांगला खेळ खेळत आहेत.
Hello,
बहुत अच्छा खेल बिल्कुल दोनों टीम के द्वारा.
सर्व गोविंदा पथकांच्या प्रशिक्षकांना विनंती आहे, आपण कोणत्याही प्रकारची विसल वाजवायची नाहीये.
येस,
सगळ्या गोविंदा पथकांच्या प्रशिक्षकांना विनंती आहे, आपण कोणत्याही प्रकारची विसल वाजवायची नाहीये.
त्यानंतर या मंचावरती स्वतःला सिद्ध आणि प्रसिद्ध करण्याकरता गोविंदा पथक येत आहे. Expert Govinda two thousand twenty four. Ladies and gentlemen, please welcome Jai Maharashtra Govinda Pathak. अगर आप अपना टावर बना रहे हैं तो आपका बेस अच्छा होना चाहिए. आप अपना घर बना रहे हैं तो आपका बेस अच्छा होना चाहिए. तो बेस बहुत इंपॉर्टेंट है.
तर व्यासपीठावर सन्मान साहेबांचं आगमन झालेलं आहे. सन्माननीय शरद पाटील साहेबांना विनंती आपण आसनस्थ व्हायचंय. माजी सभापती मीरा भाईंदर महानगरपालिका तसेच एम एम आर डी सदस्य सन्माननीय शरद केशव पाटील साहेबांचं व्यासपीठावर Rudra फाउंडेशनच्या वतीने सहर्ष स्वागत.
Five four
रुकिए रुकिए,
five four three two one.
आपका समय पर शुरू होता हुआ अपना टावर बनाने के लिए आप बिल्कुल तैयार है। दोनों का आवाज आप सुन रहे हैं, एक्साइटमेंट है, बहुत अच्छा खेले, दोनों हाथ तारामंडल में। साई आशीर्वाद गोविंदा पथक और जय महाराष्ट्र गोविंदा पथक के बीच एक बहुत अच्छा बैटल होगा।
हॅलो हॅलो.
देखते हैं
Sai Ashirwad Govinda पथक attempt successful with six penalty point. Jai Maharashtra Govinda पथक attempt successful with zero penalty points.
क्या बात है, क्या बात है। एक्चुअली मनीष देखेंगे इतने सेकंड में ये आपने जो टावर बनाया था, टावर बनाया था, अपनी पावर दिखाई थी और आपके लिए एक लाइन भी है बिल्कुल। अगर जीते तो आप देखते हैं कौन जीता कौन हारा। Expert Govinda दो हज़ार चौबीस,
रिझल्ट हातात आलाय आणि साई आशीर्वाद गोविंदा पथक पेनल्टीज मोजून अडतीस सेकंड एक्क्याण्णव मिली सेकंड. जय महाराष्ट्र गोविंदा पथक विदाउट पेनल्टी पंधरा सेकंड पंचवीस मिली सेकंड. फेरी पार केले जय महाराष्ट्र गोविंदा पथक.
Congratulation, outstanding performance.
तर जसं मी बोललो होतो की स्ट्रिक्टनेस खूप महत्वाचा आहे, तर या ठिकाणी अखिल शिमलानगर हे पथक उपस्थित नाही आहे, त्यामुळे आता अटेम्प्ट घ्यावा लागेल जीवन संग्राम मस्ती ग्रुपला. ओ टू जजेस.
जे जे चर्चा करतायत त्या ठिकाणी, परंतु साता समुद्रा पलीकडे थेट प्रक्षेपण केलं जातं टीसीपी लाईव्ह द्वारे या गोविंदाचं.
हॅलो, संघाने तयार राहायचंय. Formation timing start.
शागी डेकोरेटर्स, विकी दादा, आपण लाईट्स ऑन करायचे आहेत. ग्राउंड लाईट्स, ग्राउंड लाईट्स जे आहेत, विकी दादा, विकी दादा म्हात्रे, शागीत मंडप डेकोरेटर्स, आपण ग्राउंड लाईट्स ऑन करायचे आहेत. ग्राउंड लाईट्स ऑन करा. जसं आपण उल्लेख केला, ई सी बी लाईव्हचे महेंद्र बगेजी खूप चांगल्या पद्धतीने या स्पर्धेचं थेट प्रक्षेपण करतायत. तसेच साई साऊंडचे सर्व मेंबर्स या प्रेक्षकांना आनंद देत आहेत. तसेच वेगवेगळ्या मित्रमंडळींनी सहकार्य केलेलं आहे, त्यांचं देखील आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. जाऊया आता जजेसच्या कॉलकडे. चला, पुढची दोन पथकं, गवणीचा गोविंदा पथक आणि जय मल्हार गोविंदा पथक गोरेगाव. रेडी राहा. गवणीचा गोविंदा.
Five, four, three, two, one.
मनोरे रचायला सुरुवात झालेली आहे आमच्या लाडक्या गोविंदांची. किती कडक सराव तितकाच संयम या ठिकाणी राखला जातोय. संयम आणि कंट्रोल प्रत्यक्षात पाहायला मिळाला या गोविंदा पथकाकडून. मणीची एक गोविंदा पथक जरी असलं तरी या ठिकाणी सक्सेसफुल होतात असं मला वाटतं, परंतु जजेसच्या
जीवन संग्राम मस्ती गोविंदा पथक attempt successful with zero penalty.
मला वाटतं झिरो पेनल्टीने हे दुसरं गोविंदा पथक आहे अवधूत सर.
एकदा हात वरती करा, एकदा हात वरती करा. मला तुमच्या टाळ्यांमध्ये किती ताकद आहे बघायचं. एकदा टाळ्यांचा गजर करा. xpert govinda दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही क्लीन परफॉर्मन्स दिलेला आहे. जोरदार टाळ्यांचा गजर.
आणि प्रशांतजी, निकाल असा आहे, जीवन संग्राम मस्ती ग्रुप चोवीस सेकंद आणि सत्याऐंशी मिली सेकंद ने त्यांनी हा अटेम्प्ट पूर्ण केलाय. कॉंग्रॅच्युलेशन.
दुसऱ्या फेरीमध्ये दाखल झालेला आहे. अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन बेटा.
अगोदर एकही गोविंदा स्टॉपिंग देणार नाही. जसे वर चढाल त्याचप्रमाणे तुम्हाला खाली उतरायचंय.
तर जसं तुम्ही बघितलं आपल्या समोरचा प्रतिस्पर्धक झिरो झिरो.
उतरताना गस्ती मारणार नाही. तुमचा सावध होत नाही जोपर्यंत दोन्ही हात वरती करून प्रॉपर सलामी देत नाही ती सलामी स्वीकारली जाणार नाही.
तर जसं तुम्ही बघितलं आमचा आपल्या समोरचा प्रतिस्पर्धक आला नव्हता.
एका गोविंदाची एक चुकी म्हणजे दोन सेकंदाची पेनल्टी असेल.
सर मी तुम्हाला थांबवतो. मनीष, मी तुमच्याकडे येतोय.
नव्हता तरी पण आपण without penalty आपण सगळं
Over to Manish.
तर आगमन होते
सक्सेसफुल केलेलं आहे.
हा, ते पण चोवीस सेकंड मध्ये थर लावून झाले.
सन्माननीय आमदार अशी मेहनत रुद्र फाउंडेशनच्या निमंत्रणानुसार
तर आता आपण पुढच्या फेरीसाठी क्वालिफाय झालेलो आहे. तर आता
आमची आमची जी मेहनत होती कामी आलेली आहे.
सन्माननीय आमदार गीता भरत जैन यांचं मनपूर्वक स्वागत, आगतम स्वागतम
चोवीस सेकंदात थर लावले आणि पुढचा अटेम्प्ट ह्याच्यापेक्षा कमी सेकंदामध्ये लावू आम्ही.
हा तर आता भेटूया पुढच्या फेरीमध्ये.
सुस्वागतम.
तर या. तर जसं तुम्ही बघितलं आपण पहिली फेरी पार केली एक्सपर्ट गोविंदाची आणि क्वालिफाय झालो नेक्स्ट राऊंडसाठी. तर आता आम्हाला लागली होती भूक, तर आम्ही आलो बर्गर किंगमध्ये. बाजूला तिथे बर्गर किंग होता, तर विनय आणि मी आलोय बर्गर किंगला. केलेला ऑर्डर बर्गर वगैरे आता खातो आणि पटकन जातो तिकडे. तोपर्यंत दुसरी आपली फेरी चालू होईल. तर आता लवकरात लवकर खाऊया फटाफट आणि भेटूया जाऊन तिकडे परत एकदा जिथे कॉम्पिटिशन आहे त्या ग्राउंडवरती. तर चला. तर आता आले आमची ऑर्डर, खाऊन घेतो फटाफट, मग डायरेक्ट तुम्हाला ग्राउंडवर जाऊन मी भेटतो. तर चला. बघा जसं आम्ही आलोय गपचूप बर्गर खायला, तसे बघा हे लोक पण आले गपचूप गपचूप आलेत बर्गर खायला सगळ्यांपासून लपून. तिकडे पोरं मेहनत करतात आणि इथे येऊन बर्गर खातात. हा मग जिंकला मग काय गपचूप बर्गर खायला येणार का? काय चालतं का? बरोबर आहे काय? सगळं येणार आहे ब्लॉगमध्ये. थांब. जसं तुम्ही बघितलं आम्ही गेलेलो बर्गर किंगला, नाश्ता वगैरे केला.
कामगिरी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, त्यामुळे ही सलामी तुम्हाला आवडली असेल तर जोरदार टाळ्यांचा गजर करा.
येऊन इथं आम्ही ग्राउंडवर वाट बघतोय दुसऱ्या फेरीची. तोपर्यंत परत एकदा आम्हाला नाश्ता आला. तर वडापाव खात बसलोय.
सांभाळा स्वतःला.
सरा म्हणजे स्पर्धा राहिली बाजूला, पोरांचा नुसता नाश्ता आणि एन्जॉय चालू आहे.
प्रयत्न चांगला होता. फायटर मध्ये गोविंदा पथक त्यांना संधी.
तर आता
मित्रांनो, खूप एन्जॉय करतोय.
कार्यसम्राट आमदार कार्यकुशल आमदार गीताताई जैन यांच्या माध्यमातून,
पुढच्या वर्षी ज्याला यायचं त्यांनी येऊ शकता या पथक मध्ये. फुल एन्जॉय आहे.
तर आता आम्ही नाश्ता करतो आणि बघूया आता पुढच्या फेरीमध्ये काय होतंय.
त्याचबरोबर रुद्र फाउंडेशनची सर्व टीम त्यांनी देखील चांगलं काम केलेलं आहे.
तर मग दाखवतो तुम्हाला पुढे कंटिन्यू.
चॅनलला सबस्क्राईब अजून फॉलो.
आणि आज
तर आता आपला दुसरा राऊंडचा पण कॉल आलेला आहे. तर आता चला जाऊया, बघूया आता काय होतंय पुढे. तर आता दाखवतो तुम्हाला दुसरा राऊंड आमच्या पथकाचा.
संदीप, आपण त्यांची माहिती देऊया.
जीवन संग्राम आणि ओम साई. चला जीवन संग्राम रेडिओ. जीवन संग्राम कुठे?
दोन्ही पथकांना विनंती आहे, लवकरात लवकर बाहेर पडायचं आहे.
यानंतर दोन गोविंदा पथक सज्ज असतील पुढच्या फेरीसाठी.
जीवन संग्राम गोविंदा पथक, ओम साई गोविंदा पथक दोघेही तयार आहेत.
जे.
जीवन संग्राम और ओम साई के बीच बहुत बड़ा बैटल, एक अच्छा बैटल देखने का मौका दर्शकों को जरूर मिलेगा। जरा सर्वांच्या हात वरती करा, एकदा सर्वांच्या हात वरती करा आणि एकदा टाळ्यांचा गजर करा. xpert govinda दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला ऊर्जा निश्चित मिळेल. आणि आता तुमचा परफॉर्मन्स मी जाते पुन्हा एकदा कदम सरांकडे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा. जजेस,
आपला preparation time start.
आपका फॉर्मेशन का जो समय था बिल्कुल शुरू हो चुका है. बेसिक तैयारी, जहां तक सवाल bottom to top, top to bottom ये देखा जाएगा. समय बहुत महत्वपूर्ण है क्योंकि आप जब ऊपर जा रहे हैं वो समय बिल्कुल काउंट हो जाएगा और आपके दोनों हाथ वो तारामंडल में होना बहुत जरूरी. दोनों हाथ एक दूसरे का देंगे साथ तभी तो बनेगी बात. और काउंटडाउन थोड़ी देर के बाद शुरू हो जाएगा. दोनों टीमें संदीप तैयार है.
Five four three two one.
Start. Om Sai, जीवन संग्राम, दोनों अपना नाम करने के लिए तैयार. तालियां तो बढ़ती भी. दोनों बहुत अच्छा खेले हैं. एक एक लेयर बहुत खूबसूरती के साथ बनाया. अच्छा पिरामिड, अपनी मंजिल की तरफ बढ़ते हुए खिलाड़ी. और फिलहाल एक छोटा सा ब्रेक लेंगे. कौन कितना पानी में है? रुकिए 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 रुकिए, रिजल्ट तो बिल्कुल आने वाला है.
Jeevan Sangram zero penalty, प्रयत्न सक्सेसफुल.
बहुत अच्छा खेले हैं.
ओम साई झिरो पेनल्टी, प्रयत्न सक्सेसफुल.
हम्म, कांटे की टक्कर है. अब मनीष क्या रिजल्ट होगा? ओम साई जीवन महासंग्राम मस्ती ग्रुप. हम्म, मस्ती बहुत करते हैं आप.
और रिजल्ट रिजल्ट आपका आपके सामने है. ओम साई गोविंदा पथक, आपको तो कोई पेनल्टी नहीं है आणि तुमचे सेकंद आहेत एकोणतीस पॉईंट झिरो नऊ. आणि या महासंग्रामध्ये xpert govinda दोन हजार चोवीसच्या मंचावरती कोणती पेनल्टी नाहीये आणि तुमचे सेकंद आहेत तेवीस पॉईंट एकोणसाठ. मस्ती ग्रुपने कमाल केले. अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन, वेल डन.
आत्ताच आम्ही दुसरा राऊंड खेळलो, दुसऱ्यामध्ये पण झिरो penalty लागली आणि पहिल्यामध्ये पण आम्हाला झिरो पेनल्टी लागली.
Five, four, three, two, one.
आत्ताचा सेकंद आम्हाला तेवीस सेकंद होता आणि पुढच्या ह्याच्यापेक्षा आम्ही कमी आणण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही नक्की फायनल घेऊन जायचा प्रयत्न
तर दोन राऊंड जिंकलेले आहेत, तिसऱ्या राऊंडला आपण गेलेलो आहे आणि तिसरा राऊंड पण जिंकूया आणि ट्रॉफी पण आपण घेऊन जाऊया. तर आता भेटूया आपण तिसऱ्या राऊंडला. चला,
चला Dhiraj Patil vlog.
जीवन संग्राम, जीवन संग्राम गोविंदा पथक, आर you ready? गवणीचा राजा, गवणीचा राजा, जल्दी आजा.
तर आता तिसरा राऊंड चालू झाला आहे. तर तिसऱ्या राऊंडसाठी आपले सर्व मित्र गेले. तर बघूया आता तिसऱ्या राऊंडमध्ये काय जोश आहे त्यांचा आणि काय म्हणजे.
Thank you, thank you teacher. दोन्ही संघाचा एक प्रतिनिधी मंचावरती पाठवा. दोन्ही team.
Formation time one minute start. Five, four, three, two, one.
जीवन महासंग्राम, गौडीचा राजा खुद को साबित करने के लिए आ, अभी तक इनका प्रदर्शन बहुत ही बढ़िया रहा है. टॉपर, प्रॉपर, ऊपर, सब लोग कह रहे हैं सुपर से ऊपर. अच्छा प्रदर्शन, बहुत ही अच्छा प्रदर्शन रहा है. हे गोविंद पथक खाली उतरल्यानंतर मी एक आनंदाची ब- बातमी सांगणार आहे सगळ्यांसाठी. ज्या पद्धतीनं रुद्र फाउंडेशन आपण जी मेहनत घेतलेली आहे, इथे प्रतिसाद मिळालाय. त्या पलीकडे आपण बघितलं तर अ, दोन्ही गोविंद पथकाने कामगिरी केली, अप्रतिम कामगिरी केलेली आहे. जल्लोष झालाय, त्यांना स्वतःला वाटतंय की आपण चांगली कामगिरी केली म्हणून त्यांनी जल्लोष केलाय. हे सुंदर असा खेळ. जजेस थोडा येत आहेत कारण दोन्ही गोविंदा पथक खूप चांगलं का या ठिकाणी परफॉर्म केलेलं आहे. बहुत बड- बहुत बढिया केले. एकदा दोघांनी स्वतःसाठी टाळ्यांचा गजर करा. अप्रतिम, सुंदर, कडक कडक खेळलाय.
Jeevan Sangram Masti group attempt successful with two penalty points.
गवणीचा Govinda attempt successful with zero penalty point.
क्या बात है. गौरीचा गोविंदा, तुम तुमचा परफॉर्मन्स कडक होता.
थांबा आता.
कसा होता? कडक.
तर गाईज, जसं तुम्ही बघितलं आता ब्लॉगमध्ये, आमचा तिसऱ्या राऊंडला काही अटेम्प्ट सक्सेस नाही झाला. थोड्याशा ह्याच्यामुळे आम्ही बाहेर आलो कॉम्पिटिशनच्या. तर काय नाही, खेळ आहे, खेळामध्ये हार जीत तर होत असते, काही निराश वगैरे होऊन काही चालणार नाही. पण जसं तुम्ही बघितलं ब्लॉगमध्ये, भरपूर एन्जॉय केला आम्ही आणि आमचं एकदम हंड्रेड पर्सेंट दिलं सर्व मुलांनी आणि ट्रॉफी तर भेटली आम्हाला. पण कसं टोटल फोर्टी एट म्हणजे अठ्ठेचाळीस गोविंदा पथक होते, त्यामधले महिला गोविंदा पथक अलग होते आणि जेंट्सचे म्हणजे मुलांचे अलग होते. तर अठ्ठेचाळीस गोविंदा पथकामधून आमचा पाचवा क्रमांक आला, ही पण खूप मोठी गोष्ट आहे. तर मग पहिला क्रमांक आम्हाला पाहिजे होता, तो काय आम्ही मिळवू शकलो नाही. पाचवा नंबर आला, त्यामध्ये आम्ही समाधानी आहे. पुढच्या वर्षी आम्ही अजून मेहनत करू, अजून म्हणजे जिद्दीने ट्रॉफी मिळवण्यासाठी बघू पुढच्या वेळेस. तर मग आता आलो आहे घरी, भरपूर टाईम झाला येता येता, रात्रीचे वाजले आता दीड. तर मग व्लॉग आपण करूया आता एंड. आणि मी काही या व्लॉगमध्ये तुम्हाला सर्व गोविंदा पथक नाही दाखवले, अठ्ठेचाळीस गोविंदा पथक होते, सगळ्यांचा दाखवत असता तर व्लॉग खूप मोठा झाला असता. तर स्टार्टिंगचे तुम्हाला जे दोन चार गोविंदा पथक दाखवले, त्याच्यानंतर मग फक्त आमच्या ग्रुपचा जो काय होता ते तुम्हाला कॉम्पिटिशन दाखवली. तर मग आता हा व्लॉग आपण करूया इथेच एंड. जर व्लॉगला व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला करा लाईक, कमेंट, शेअर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एखाद्या नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, जय श्रीराम.